इतिहास म्हणजे फक्त कथा नसतात, इतिहास पुराव्यांवर उभा असतो. पण आज एक साधा प्रश्न आहे. जर एखाद्या धार्मिक कथेबद्दल समुद्राखाली ठोस पुरावे सापडले, तर आपण तिला फक्त श्रद्धा म्हणून बाजूला ठेवू शकतो का? द्वारका श्रीकृष्णाची नगरी म्हणतात, पण ती खरंच अस्तित्वात होती का? थोडा थांबा आणि विचार करा. हा विषय महत्त्वाचा का आहे? आज समाजात दोन टोकाचे विचार दिसतात. एक म्हणतो हे सगळं फक्त मिथॉलॉजी आहे, दुसरा म्हणतो हे 100% सत्य आहे, प्रश्नच नको. पण लॉजिकल आणि सायंटिफिक विचारसरणी काय सांगते? प्रश्न विचारणं चुकीचं नाही आणि पुरावे नाकारणंही योग्य नाही. dwarkadish mandir आणि प्राचीन द्वारका हा विषय धर्मविरुद्ध विज्ञान नाही, तर श्रद्धा, इतिहास आणि संशोधन यांचा संगम आहे. द्वारका हे आज गुजरातमधील एक महत्त्वाचं शहर आहे आणि dwarkadish mandir चार धामांपैकी एक मानलं जातं. महाभारत, हरिवंश आणि भागवत पुराणानुसार श्रीकृष्णाने मथुरा सोडून समुद्रकिनारी द्वारका नगरी वसवली. महाभारत युद्धानंतर आणि श्रीकृष्णाच्या देहत्यागानंतर ही नगरी समुद्रात बुडाली असं वर्णन आहे. पण प्रश्न असा आहे, या कथांना ऐतिहासिक पुरावे आहेत का? 1960 नंतर भारत सरकारच्या संस्थांनी द्वारका किनाऱ्याजवळ समुद्राखाली संशोधन सुरू केलं. आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया आणि नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी यांनी अंडरवॉटर एक्सकेवेशन केलं. या संशोधनात दगडी भिंती, चौकोनी संरचना, किल्ल्यासारख्या रचना आणि प्राचीन बंदराचे संकेत देणारे अँकर्स सापडले. कार्बन डेटिंगनुसार या संरचनांचा काळ साधारण 1500 BCE ते 3000 BCE दरम्यानचा असू शकतो. हा काळ महाभारत काळाशी साधर्म्य दाखवतो. इथे थोडा थांबा आणि विचार करा. काही इतिहासतज्ज्ञ म्हणतात या रचना नैसर्गिक खडकही असू शकतात. काहींचं मत आहे की हे थेट श्रीकृष्णाशी जोडता येत नाही. हे मत पूर्णपणे चुकीचं नाही. विज्ञानात ॲब्सल्यूट प्रूफ क्वचितच मिळतो, पण इतिहासात कन्सिस्टंट पुरावे खूप महत्त्वाचे असतात. जसं मोहनजोदडो कोणी बांधलं हे माहीत नाही, पण ते शहर होतं हे कोणी नाकारत नाही. तसंच द्वारकेबाबतही आहे. पहिलं, प्राचीन ग्रंथांमध्ये समुद्रात बुडालेल्या शहराचं वर्णन आहे. दुसरं, त्याच परिसरात समुद्राखाली मानवनिर्मित संरचना सापडतात. तिसरं, या संरचनांचा कालखंड महाभारत काळाशी जवळचा आहे. चौथं, अँकर्स आणि व्यापाराचे संकेत द्वारका एक पोर्ट सिटी होती हे दर्शवतात. याचा अर्थ असा नाही की प्रत्येक तपशील 100% सिद्ध झालाय, पण हे फक्त कल्पनाही नाही. हे आहे इतिहास, परंपरा आणि पुरावे यांचा एकमेकांवर येणारा भाग.
dwarkadish mandir आणि प्राचीन द्वारका आपल्याला एक महत्त्वाचा धडा देतात. श्रद्धा अंध असू नये आणि विज्ञान अहंकारी नसावं. श्रीकृष्ण ऐतिहासिक व्यक्ती होते का, यावर आजही चर्चा सुरू आहे. पण एक गोष्ट स्पष्ट आहे. द्वारका नावाचं प्राचीन शहर अस्तित्वात होतं, ते समुद्रात बुडालं आणि त्याचे पुरावे आज उपलब्ध आहेत. इतिहास समजून घ्यायचा असेल तर ना फक्त मान्य करायचं, ना फक्त नाकारायचं, तर तर्काने विचार करायचा. आता शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी. जर एखाद्या धार्मिक कथेला वैज्ञानिक पुरावे मिळत असतील, तर आपण तिला मिथॉलॉजी म्हणायचं की इतिहासाचा एक भाग मानायचा? थोडा थांबा आणि विचार करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला एक शेअर आणि सबस्क्राईब करा.